आपलं गाव कोणतं?
पारखेड फाटा.
आपण काय करता?
जन्मकुंडली बनवत असतो काका.
बरं, अच्छा. मांडवगण फराटा येथे आपली कोणाशी ओळख आहे का, परिचय आहे का?
कुठे ह्या गावात?
हा, ह्या गावामध्ये?
नाही.
नाही. बरं, आपल्याला ग्रामपंचायत असते प्रत्येक गावात, हे माहिती आहे का?
हा, वाचते ना.
असते. बरं, आपण त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपली प्रथम माहिती दिलेली आहे का?
नाही.
बरं, पोलीस चौकी असते प्रत्येक गावाच्या आसपासच्या गावामध्ये अथवा स्थानिक गावात, त्या पोलीस चौकीमध्ये आपण आपलं आधार कार्ड हे दिलेलं आहे का?
नाही काका.
सध्या ह्या मांडवगण फराटा गावामध्ये दिवसाढवळ्या चोऱ्या होत आहेत, महिलांचे दागदागिने हे ओढून नेल्या जातात, खेचल्या जातात. त्याबद्दल ह्या गावामध्ये खूप गंभीर घटना घडत आहेत. तरी एक सामाजिकदृष्ट्याही ग्रामस्थांची काळजी म्हणून एक आपल्याकडून माहिती घेत आहोत. तरी आपल्याला असे वाटत नाही का आपण कळवले पाहिजे?
आता आम्हाला माहीतच नाही काका.
अच्छा, आपल्याला माहिती नाही, परंतु आता माहिती झाले.
हो.
आता आपण इथून कळवणार, सहकार्य करणार ना?
हो, चालेल. हो, करणार.
अच्छा. आपला Jan Awaaz crime news, Maharashtra police crime news, RJ न्यूजसाठी हा एक पहा, आपल्या मांडवगण फराटा येथे असे अनेक लोक येत असतात. त्यांचा हा आपण सामाजिकदृष्ट्या घेतलेला एक माहिती व त्या संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती असते, जेणेकरून भविष्यामध्ये अशा काही घटना घडत असताना या लोकांना शोधणं खूप मुश्किल होतं. सर्वच लोक असं करतात असं नाही, त्याचा त्रास हा चांगल्या लोकांनाही खरंच होतो, परंतु असं सहकार्य करण्याची अनेक लोकांची भावना असते, तयारी असते, परंतु काही लोक हे न कळविता महाराष्ट्र शासनाचे व सामाजिकदृष्ट्या जे काही नियम असतात त्याचे उल्लंघन करतात. आता या तरुण मुलाने आपल्याला सहकार्य करण्याची जी तयारी दाखवली आहे, इथून पुढील काळात त्यांनी ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाला आपले आधार कार्ड व माहितीपत्र देण्याचे त्यांनी सांगितले आहे. सामाजिकदृष्ट्या हा अतिशय महत्त्वाचा विषय असून आपला Jan Awaaz crime news, Maharashtra police crime news व RJ न्यूजसाठी श्री औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.